इस्लामपूर येथे एस टी स्टँडच्या समोर सुरू झालेल्या बाटा फुटवेअर कंपनीच्या भव्य शोरूमचे उद्घाटन माजी आमदार भगवानराव साळुंके तसेच राजाराम बापू सहकारी बँकेचे चेअरमन शामराव अण्णा पाटील यांच्यासह विविध मान्यवरांच्या हस्ते संपन्न झालं.
बाटा या नामांकित फुटवेअर कंपनीचे इस्लामपूर येथे नव्यानं सुरू झालेल्या भव्य शोरूमचे उद्घाटन माजी आमदार भगवानराव साळुंके, राजाराम बापू सहकारी बँकेचे चेअरमन शामराव अण्णा पाटील यांच्यासह विविध मान्यवरांच्या हस्ते संपन्न झालं. बाटा फुटवेअर कंपनीच्या या भव्य शोरूममध्ये आपल्या पायाची काळजी घेणारे बाटा, कम्फिट, वेनमिनर, स्कोल, कम्फिट्स इत्यादी नामांकित कंपनीचे शूज, सँडल, चप्पल, स्लीपर तसेच लहान मुलांचे व महिलांचे फुटवेअर याचबरोबर व्यायामासाठी लागणारे विविध मॉडेल्समध्ये असणारे शूज यांची भव्य रेंज उपलब्ध आहे. तेव्हा सण समारंभ, उत्सव याचबरोबर स्कूल, कॉलेज व व्यायामासाठी लागणारे आरामदायी शूज, चप्पल, सँडल खरेदी करण्यासाठी इस्लामपूर येथील एस टी स्टँडसमोर व पंचायत समितीच्या बाजूला सुरू झालेल्या बाटा शोरूमच्या भव्य शोरूमला अवश्य भेट द्या आणि खरेदी करा आपले मनपसंत फुटवेअर. बाटा या नामांकित फुटवेअर कंपनीचे शोरूम इस्लामपूरमध्ये सुरू झाल्यामुळे इस्लामपूर व आसपासच्या गावातील लोकांना दर्जेदार फुटवेअर खरेदी करता येणार असल्याचं यावेळी बोलताना माजी आमदार भगवानराव साळुंके व शामराव अण्णा पाटील यांनी सांगितले. बाटा शोरूमच्या उद्घाटन प्रसंगी शहाजीबापू पाटील, नगरसेवक खंडेराव नाना जाधव, उपनगराध्यक्ष दादासो पाटील यांच्यासह विविध मान्यवरांनी भेटून शुभेच्छा दिल्या. उपस्थित सर्व मान्यवरांचे बाटा फुटवेअर शोरूमचे प्रमुख अभिजित साळुंके यांनी स्वागत व आभार मानले.
गेल्या तीन चार दिवसापूर्वी अभिजित साळुंके आणि आमचे सुहास नारायण पाटील हे दोघं मित्र मिळून माझ्या घरी आले. त्यांनी आज अभिजित साळुंके इस्लामपूर शहरामध्ये एस टी स्टँडच्या परिसरामध्ये आमच्या खुर्दांच्या एका अपार्ट व दालनामध्ये बाटा शोरूम चालू करत आहेत हे त्यांनी निमंत्रण दिलं आणि तुम्ही यायला हवं अशी विनंती केली आणि मी जाणीवपूर्वक आलो. ह्याची कारणं दोन. पहिलं म्हणजे बाटाचं पहिलं पहिलं शोरूम इस्लामपूर शहरामध्ये सुरू होतं आहे. दुसरं, एक साळुंक्यांचाच मुलगा चालू करतो आहे <laughs> दुसरं आणि त्या तिसरं, या न मध्यवर्ती शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी चालू होतं आहे. हे बघितलं, इथं आलो. आमचे ज्येष्ठ नेते शामराव अण्णा, राजाराम बँकेचे चेअरमन अण्णा, मी, त्यांचे चिरंजीव शैलेश आणि त्यांचे नातेवाईक सगळेच भेटलो. आमचे डॉक्टर बी एम पाटीलसुद्धा आमच्या अभिजीतचे सासरे भेटले, ते आमचे मित्र आहेत. आणि तर हे शोरूम पाहिल्यानंतर मला एका अर्थानं सुखद धक्का बसला. पहिला धक्का असा होता की बाटा शोरूमच्या एवढ्या व्हरायटीज असू शकतात, एवढ्या प्रकारच्या असू शकतात, हे माझ्या देखील ज्ञानात भर आहे. आणि ते सगळं ते अगदी आपुलकीने दाखवत होते. त्यांनी हे चालू केलेल्या ह्या उपक्रमाला, एका अर्थानं व्यवसायाला मी लाख लाख शुभेच्छा देतो.
बाटा शोरूमचं उद्घाटन झालेलं आहे. बाटा म्हणजे क्वालिटी, जसं टाटा म्हणजे क्वालिटी तशी बाटा म्हणजे क्वालिटी हे सूत्र सर्वमान्य झालेलं आहे. आणि बाटाचे चप्पल्स असतील, शूज असतील, याला एक विशिष्ट दर्जा असल्यामुळं त्याचा लोकांना बाटा शूज, बाटा चप्पल्स वापरायला आवडतात, कम्फर्टेबल असतात. मी माझ्या कॉलेज जीवनामध्ये बाटाशिवाय कुठले दुसरे बूट वापरत नव्हतो, पण आता इथं शोरूम नसल्यामुळं मी आता सध्या दुसरे बूट वापरतो. पण हे इथं शोरूम निघाल्यामुळं इस्लामपूर परिसरातील आणि वाळवे तालुक्यातील लोकांना बाटाचे चप्पल्स, बाटाचे शूज वापरण्याची संधी प्राप्त झालेली आहे. इथं आमचे साळुंके बंधूंनी इस्लामपूर शहरामध्ये हे बाटाचं शोरूम चालू करून इथल्या नागरिकांना एक सुविधा निर्माण केली आहे आणि बहुजन समाजातले लोकसुद्धा ह्या चप्पलच्या व्यवसायामध्ये आलेत, याचा मला विशेष आनंद वाटतो. मी या बाटा शूला किंवा या दुकानाला मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो आणि त्यांची चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी हे दुकान चालेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. त्यांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो.
आज या ठिकाणी अभिजित साळुंके यांनी काढलेल्या बाटा शोरूमच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित राहण्याची संधी मिळाली. मी शोरूम बघितलेला आहे, अतिशय सुंदर आहे, वेगवेगळ्या व्हरायटी आहेत. इस्लामपुरात ही नवीन दालन चालू झालेले आहे. याचा फायदा इस्लामपुरातील सर्व नागरिकांना होईल. आता मीही फिरून बघितलं, कारण आत्ता या फास्ट युगात नवीन क्वालिटी, नवीन टेक्नॉलॉजी येत आहे. याचबरोबर आपण ज्यावेळी चालत असतो त्यावेळी बूट पायात, पायाला रिलीफ मिळणार, चप्पल, कारण आता बरेचसे कोविडनंतर बरेच जणांना सांध्यात त्रास चालू झालेले आहेत, घोट्यात त्रास चालू झालेले आहेत. याचं रिलॅक्स मिळण्यासाठी या ठिकाणी बरीचशी चप्पलची व्हरायटी आहे. या ठिकाणी येण्याची संधी दिली त्याबद्दल या बाटा शोरूमला शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी स्नेहल पाटील, मी इस्लामपूरचीच आहे. तर आज आपल्या इस्लामपूरमध्ये आज प्रथमच अ, बाटाचं शोरूमचं आज ओपनिंग आहे. तर मला असं वाटतं की मी की तुम्ही सगळ्यांनी एक्सप्लोअर करावं. तर मी जसं की बघितलं की खूप लेडीजचे आहेत व्हरायटीज, इवन विथ the किड्ससाठी पण आहे, इवन फॉर अ, वयस्कर लोकांसाठी वगैरे. तर अशा प्रकारे तुम्ही एकदा व्हिजिट नक्की करा असं मला वाटतं. आणि बाटाचं तर आपल्याला माहीतच आहे की ब्रँडबद्दल, so it is a number one. So मला असं वाटतं की तुम्ही नक्की जरूर या इकडे.
नमस्कार, मी अभिजित विद्याधर साळुंके. आज आपण आपल्या इस्लामपूर शहरामध्ये बाटा शोरूमचं उद्घाटन करत आहोत. आपल्या बाटा शोरूममध्ये आपल्याला लेडीज, जेंट्स या चप्पल्समध्ये विविध ब्रँड्स उपलब्ध आहेत. जेंट्समध्ये आपल्याकडे वेनबेनर आहे, कम्फिट आहे. लेडीजमध्ये आपल्याकडे स्कोल आहे, कम्फिट्स आहेत. लेडीजमध्ये आपल्याकडे हाईलचे सँडल्स आहेत, प्लॅटफॉर्म हिल्स आहेत, स्कूल शूज आहेत. बच मुलांसाठी, लहान मुलांसाठी, बच्चे कंपनीसाठी विविध शूज आहेत आपल्याकडे उपलब्ध. तर मी इस्लामपूरवासियांना सर्वांना आवाहन करतो की त्यांनी एकदा अवश्य आपल्या बाटा शोरूमला भेट द्यावी आणि जे विविध उत्पादनं आहेत आपली बाटाची, ती त्यांचा त्याचा आपल्या पायाची काळजी घेण्यासाठी त्याचा वापर करावा. आपला पत्ता आहे खुर्द प्लाझा, गाळा नंबर एक दोन तीन चार, एस टी स्टँडसमोर, पंचायत समितीच्या बाजूला, इस्लामपूर.
नमस्कार, अ, मेरा नाम रौनक है. हम लोग अ, बाटा का अधिकृत शोरूम आपके इस्लामपुर में लेके आए हैं, जिसमें आपको फुटवेयर की पूर्ण रेंज मिलेगी, जिसमें मेंस, लेडीज़, किड्स की पूरा पूरी वैरायटी आपको हम लोग प्रोवाइड करेंगे. आपको हमारे निम्नलिखित ब्रांड्स हैं, जिसमें पावर है, रेड लेबल है, कॉम्फिट है, हश पपीज़ है, किड्स में हम बबल बबल गमर है. तो मैं आप लोगों से अ, चाहता हूं कि आप दुकान पे आएँ, हमारे हमारे स्टोर को विज़िट करें और आपका प्लीज़ अपना वो देखें. Thank you.
K M S news, स्पंदन मनांचे, नाते आपुलकीचे.